सी पी तलाव येथील डम्पिंग ग्राउंडच्या दुर्गंधीची समस्या तेथील नागरिकांनी बैठकीत मांडली. रोज येथे येणारा कचरा त्याच दिवशी उचलण्यात यावा, जेणेकरून कचरा पासून दुर्गंधी पसरणार नाही, असे निर्देश आमदार संजय केळकर यांनी दिले. नवीन डम्पिंगसाठी नियोजित जागेचा प्रश्न तूर्त न्यायालयात आहे. लवकरच तो प्रश्नही मार्गी लागेल, अशी माहितीही श्री. केळकर यांनी पत्रकारांना दिली. घनकचरा प्रक्रिया केंद्र कार्यकर्ते बंद पाडणार. लोढा आमारा येथील घनकचरा प्रक्रिया केंद्राचा ठेकेदार अटी नियम पाळत नसल्याने परिसरात दुर्गंधी पसरत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याबाबत नागरिक, विविध संघटनांनी रोष व्यक्त केला आहे. महापालिकेने ठेकेदारास नोटीस बजावली आहे. तरीही ठेकेदार अटी नियमानुसार केंद्र चालवणार नसेल तर भाजपा कार्यकर्ते हे केंद्र बंद पाडतील, असा इशारा आमदार केळकर यांनी महापालिकेला दिला.
विषयांकरता आज बैठक आयोजित केली होती. एक म्हणजे सी पी तलाव इथलं जे डम्पिंग केलेलं ग्राउंड आहे तो विषय, आणि लोढा आमाराच्या बाजूला जे प्रक्रिया केंद्र आहे त्या प्रक्रिया केंद्राच्या माध्यमातून होणारा तिथल्या शेकडो लोकांना होणारा त्रास. सी पी तलावच्या संबंधीमध्ये अनेक आंदोलनं झाली. भारतीय जनता पार्टीच्याही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी रास्ता रोको केला. अन्य त्या भागातल्या निरनिराळ्या पक्षाच्याही मंडळींनी त्या विषयामध्ये गंभीर दखल घेतली आणि हजारो लोकांच्या सह्यांची मोहीम देखील त्या ठिकाणी भाजपने केली. तर त्या पार्श्वभूमीवर मागच्याही वेळेला मी त्या मीटिंग बोलवली होती आणि आजही या ठिकाणी संबंधित आपल्या त्या खात्याचे अधिकारी मनीष जोशी आणि पाटोळे पण या ठिकाणी उपस्थित होते, दोघेही उपायुक्त. सी पी तलावचं जी लोकांची मागणी होती, आज तेही सगळे आमचे निरनिराळ्या भागामधले कार्यकर्ते उपस्थित होते की त्या ठिकाणी डम्पिंग होता कामा नये. जरी आजूबाजूच्या प्रभाग समितीमधला कचरा आला तरी देखील तो रात्रीपर्यंत पूर्णपणे त्या ठिकाणी हटला पाहिजे. तर ती प्रक्रिया जी आहे ती गाड्या वाढवून आणि बाकी यंत्रणा त्या ठिकाणी लावून ती करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्या ठिकाणी डम्पिंग कायमचंच हटवण्याच्या दृष्टीने देखील जी जागा बघितलेली आहे ती काही कारणास्तव कोर्टाच्या लिटिगेशनमध्ये आहे. तर ते एक छोटा एक विषय जो आहे तो जर हटला तर पूर्णपणेच त्या ठिकाणचं बंदच होईल. म्हणजे टेम्पररी देखील जे स्थलांतर करण्याची जी कचराची जागा आहे ती देखील बंद होईल असंही त्यांनी मान्य केलं आहे. या लोढा आमाराच्या बाबतीमध्ये स्वतः डिपार्टमेंटचेही अधिकारी त्या ठिकाणी बघून आले. मी तर ती तीन वेळा जाऊन आलो आणि त्या ठिकाणी तो कॉन्ट्रॅक्टर ज्या त्याला ॲग्रीमेंटमध्ये सूचना दिलेल्या आहेत त्याचं पालन करत नाही आहे.
त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोक दुर्गंधीला त्यांना सामोरं जायला लागतंय. त्या ठिकाणी कचऱ्याची विल्हेवाट नीट होत नाहीये, प्रक्रिया ही त्या ठिकाणी डिफेक्टिव्ह आहे असं म्हणता येईल. आणि त्याच्यावर जर उपाययोजना केल्या नाहीत तर गणपतीपर्यंत करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. अन्यथा त्या ठिकाणचे नागरिक हे त्या ठिकाणचं जे प्रक्रिया केंद्र आहे, खरं म्हणजे त्या त्या एरियामध्ये प्रक्रिया केंद्र असलं पाहिजे, त्याची विल्हेवाट लागली पाहिजे, परंतु दुर्गंधी न येता योग्य प्रकारे त्याचे नॉर्म्स पाळून ते केंद्र चाललं पाहिजे. त्या उपर देखील जर ते ऐकत नसतील, त्यांना आता महापालिकेने नोटीस दिलेली आहे, नोटीसचा देखील ते अवमान करत असतील तर तिथले नागरिक, त्या ठिकाणचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ते केंद्र जे आहे ते कायमस्वरूपी बंद करून टाकेल अशा पद्धतीने देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. एका बाजूला शहरामधल्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याकरता महापालिका पूर्णपणे ज्याला म्हणता येईल की अयशस्वी ठरलेली आहे डम्पिंगच्या बाबतीमध्ये, आणि त्याच्यामुळे हा ठिकठिकाणी अशा पद्धतीचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्याच्यावर तातडीने ॲक्शन प्लॅन घेण्याची देखील महापालिकेने ते काम करण्याची गरज निर्माण झाली.